G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने धाकटी पंढरी कर्जत येथे भाविकांचा महासागर. संत गोदड महाराज मंदिरात धार्मिक उत्सवाचा माहोल. कार्तिकी एकादशीच्या पवित्र पर्वानिमित्ताने कर्जत शहरातील संत मीराबाई यांच्या वंशातील थोर संत गोदड महाराज मंदिरात भाविकांचा प्रचंड उत्साह आज पाहावयास मिळाला. धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या या पवित्र स्थळी एकादशीच्या दिवशी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. सकाळीपासूनच मंदिर परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. संत परंपरेतील थोर संत गोदड महाराजांच्या समाधीस्थळी सकाळी महापूजेचा विधी पार पडला. यानंतर भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कर्जत शहरामधून गोदडनाथ एकनाथ व पांडुरंगाचा जयघोष करत नगर प्रदक्षिणा वारकऱ्यांनी काढली होती. या नगर प्रदक्षिणेमध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुष, लहान मुले आणि वारकरी मंडळी सहभागी झाली होते. टाळ मृदुंगाच्या निनादात शहर भक्तिमय झाले होते. दिवसभर मंदिर प्र- मध्ये या ठिकाणी विविध सत्संग आणि गायन यासह फराळाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. संत गोदड महाराजांच्या पवित्र समाधीस्थळाला मिळालेला धाकटे पंढरीचा हा लौकिक कायम राखत भाविकांनी अखंड नामस्मरणात आजचा दिवस व्यतीत केला. श्रद्धा, भक्ती आणि आनंद यांचा संगम झालेल्या या एकादशी उत्सवाने कर्जत शहर भक्तिमय वातावरणामध्ये नाहून निघाले होते.
बा तुझ्याच पोटी यावे ज्ञानाचा जावे ओ वारुणी, जावे ओ वारुणी, जावे ओ वारुणी, जावे ओ वारुणी.
जावे हो वाळूनी, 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 जावे हो वाळूनी. जन्मजन्मी ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. आ ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर. पूजा झाली का? संत देवकी साधू संत म्हणून वेधला माझा आरती ज्ञान राजा. तो अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा. प्रगट प्रिय बोले विश्व ब्रह्मासी गेले, राम जनार्दनी, राम जनार्दनी, ज्ञानी जगत ठेविले आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा, देवकी साधू संत, देवकी साधू संत, म्हणून वेधला माझा आरती ज्ञान राजा. पुंडलिक वरदा विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान. चला, रिक्षा गेले पुढं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण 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 हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. रिक्षा पुढे ये, रिक्षा पुढे ये.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.